दिल्लीला अकबर बादशाहचं राज्य होतं आणि त्यांनी हे प्रांत वाटून दिले होते. निजामुद्दीन, अग हैदर अली हे नदीच्या पलीकडे निजामुद्दीन निजामशाही राज्य होतं.
हां
आणि हे उज्जैनचे राजे जगदेव परमार.
हां. महान भारतभूमीतील गावातील आश्चर्यकारक गोष्टी, ऐतिहासिक मंदिरे, पर्यटन स्थळे, शैल्य गुहा, तर जिथे प्राचीनता तिथे Bharat Ki Or हे यूट्यूब चॅनल. नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे Bharat Ki Or या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवमंदिर जुगाद याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आणि हे वळा जुगाद नावाची जे गावं आहेत ते चंद्रपूरपासून साधारणतः तीस किलोमीटर अंतरावरती आहे. या ठिकाणी वर्धा आणि पैनगंगा नदीचा संगम आहे आणि म्हणूनच हे अतिशय पवित्र असं ठिकाण आहे. या ठिकाणी हे जुनं मंदिर दिसत आहे, हे मला माहीत नव्हतं या ठिकाणी इतकं जबरदस्त आहे म्हणून. तर याची आपण माहिती आता तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे की नेमकं काय काय या ठिकाणी आहे, कुठल्या कुठल्या मूर्ती आहे. आणि हे बघा, मोठे मोठे पिलर्स या ठिकाणी काही दिवसाआधी होते आणि या ठिकाणी हे मंदिर तुम्हाला दिसेल. हे बघा, या ठिकाणी मोठे मोठे स्टोन ब्लॉक्स तुम्हाला दिसेल, मोठे मोठे दगड दिसेल एकावर एक रचून या ठिकाणी. आणि इथे पण एक मंदिर आहे, तुम्ही माझ्या उजव्या हाताला पाहू शकता. आता आपण या पटांगणावरती जाणार आहोत. तर हा सभामंडप होता कधी काळी. आता केवळ या ठिकाणी तुम्हाला मूर्ती दिसेल आणि पिलर्स दिसतील, बरोबर. आणि हा खूप मोठा या ठिकाणी पिलर आहे आणि खूप प्राचीन, साधारणतः पंधराशे ते दोन हजार वर्षाआधी कदाचित या ठिकाणी खूप मोठं भव्य दिव्य असं मंदिर होतं. तर प्रथम दर्शनी मला असंच वाटलं की हे कदाचित शिवमंदिर असेल, मात्र याच्या बाजूलाच शिवमंदिर आहे, म्हणूनच हे मंदिर शिवमंदिर राहू शकत नाही. तेव्हा याची विचारपूस केल्यानंतर माहिती अशी मिळाली की हे एक विष्णू मंदिर आहे आणि हे मंदिर अपूर्ण राहिलं आहे. हे मंदिर अपूर्ण का राहिलं याची याच्या मागची जी कहाणी आहे आपण ते लवकरच जाणून घेणार आहोत. हे बघा, या ठिकाणी हा जो दगड दिसते तुम्हाला, हा गोल आहे आणि मधातून बरोबर कापलेला आहे. आणि मी याला जाता समजत होतो आधी, जात्यासारखाच दिसतो हा. कदाचित याच्यामुळे तुम्हाला टिक्का पण असा कदाचित लावता येईल. तर या ठिकाणी देखील मूर्ती दिसत आहे आणि पूर्ण मंदिर जे होतं हे मंदिराचं गर्भगृह आहे आणि या गर्भगृहामध्ये कधीतरी मूर्ती असेल, शिवलिंग असेल या ठिकाणी, पण ती आता नाही आहे. आणि तुम्ही पाहू, मोठे मोठे या ठिकाणी दगड दिसेल आणि हे कापलेले दगड आहे, एकामध्ये एकामेकामध्ये हे फिट केलेले दगड आहे. आणि महाराष्ट्रामध्ये तुम्हाला अशा पद्धतीचे जे म-, मंदिरं दिसतील ते जास्तीत जास्त पाहावयास मिळतील. या ठिकाणी पण दिसत आहे तेच.
आणि हे इथे नागाची पण मूर्ती दिसेल. एकंदरीत खूप साऱ्या मूर्ती या ठिकाणी आहेत. तर जेवढ्या मूर्ती आजूबाजूला आधी लावण्यात आल्या असतील त्या सर्व मूर्ती या ठिकाणी बाहेर ठेवण्यात आल्या आहे. आता दुसरं एक मंदिर माझ्या समोर आहे इथे, ते आता तुम्हाला मी दाखवणार आहे. तर राजा जगदेव परमार यांच्याकडून अकराव्या शतकामध्ये हे मंदिर बांधण्यात आलं आणि ह्या मंदिरासाठी जो दगड वापरलेला आहे तो नदीतून आलेला दगड आहे. इथे या मंदिराचे एकोणीसशे नव्याण्णव पासूनचे फोटो आहे आणि याच्यामध्ये झालेलं जे परिवर्तन आहे ते फोटोद्वारे तुम्ही पाहू शकता. तर हे मंदिर अत्यंत दुरावस्थेत होतं, मात्र काही मंडळींनी खूप मेहनत घेतली आणि या मंदिराचा जीर्णोद्धार केला. खूप साऱ्या प्रयत्नानंतर हे मंदिर अजूनही जसेच्या तसे उभे आहे आणि याची व्यवस्थितपणे डागडुजी झालेली आहे. या मंदिराच्या गर्भगृहामध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला अतिशय शांत वाटेल. तुमच्या मनाच्या ज्या काही वृत्ती असेल त्या वृत्ती शांत झाल्यासारख्या तुम्हाला अनुभव येईल. एकंदरीत संगमावरचं हे ठिकाण असल्यामुळे या ठिकाणी शांतता खूप जास्त आहे आणि मन एकदम लगेच या ठिकाणी तुमचं शांत होईल. एकंदरीत विदर्भामध्ये असे खूप सारे शिवमंदिर आहे आणि शैवभक्त म्हणजे शिवभक्त जितके काही राजे होते त्यांनी स्पेशली या विदर्भामध्ये अनेक ठिकाणी शिवमंदिराची स्थापना केली. या ठिकाणी काळ्या पाषाणामध्ये आपल्याला नवग्रह दिसतील, सोबतच शिवपार्वती यांचं देखील शिल्प दिसेल. जर आपण या ठिकाणी आले नसाल तर या ठिकाणी नक्की भेट दिली पाहिजे आपण. नमस्कार मंडळी, आपण जुगाद नावाचं जे गाव आहे त्या ठिकाणी आलो आहे आणि या ठिकाणी शिवमंदिर आहे आणि हे शिवमंदिर खूप प्राचीन आहे आणि या शिवमंदिराबद्दल आणखी आपण माहिती जाणून घेऊ. पुरुषोत्तमजी भडके महाराज आपल्यासोबत आहे त्यांच्याकडनं. तर महाराज, हे मंदिर किती जुनं आहे?
ह्या मंदिराबद्दलची ह्या ठिकाणी गावसुद्धा नव्हता. दिल्लीला अकबर बादशाचं राज्य होतं आणि त्यांनी हे प्रांत वाटून दिले होते. निजामुद्दीन, अग हैदर अली हे नदीच्या पलीकडे निजामुद्दीन निजामशाही राज्य होतं.
हां
आणि हे उज्जैनचे राजे जगदेव परमार, उज्जैनचे राजे जगदेव परमार हे भोज राजाचे सेनापती होते म्हणजे त्यावेळी राजा भोजचे सेनापती.
हां बरं. राजा भोजचे जे सेनापती होते ते जगदेवजी परमार होते. बरं.
त्यावेळी हे अकराव्या शतकातलं मंदिर आहे.
अच्छा. हां.
अकराव्या शतकातलं मंदिर आहे आणि हे नदीतून गोटा ह्या मंदिराला आणण्यासाठी त्यांनी आपले काहीतरी हत्तीमतीनं आणले असेल गोटे. त्यावेळी काही गाड्या नव्हत्या ना.
बरं.
हे नदीतून आलेले गोटे आहे. जोपर्यंत हे शिवमंदिर तयार झालं तोपर्यंत त्या निजामुद्दीनला काही माहीत नव्हतं. आणि हे मंदिर शिवमंदिर पूर्ण तयार झालं आणि ते विष्णू मंदिरच्या मागं लागले.
अच्छा अच्छा, हे शिवमंदिर आहे आणि बाजूला जे तुम्हाला मी अवशेष दाखवले प्राचीन मंदिराचे ते विष्णूचं मंदिर आहे.
ते विष्णू मंदिर
बरोबर.
ते विष्णू मंदिर पूर्ण नाही झालं.
तिथं काहीतरी बहुतेक त्यांनी मारझोड केली, त्यांचे सैन्य येऊन त्यांनी झगडा केला, काही सैन्य यांचे मारल्या गेले आणि राजाचं पदक तुटून पडलं त्या मंदिरात,
राजाचं पदक त्या ठिकाणी पड तुटून पडलं मारामारीमध्ये किंवा युद्धामध्ये समजून जाऊ.
तुटून पडलं. हो,
हां
एक एका तोड्याचं पदक होतं ते.
हां.
अशोकसिंग ठाकूरसिंग इतिहास तज्ज्ञ,
अशोक सिंग ठाकूर जे चंद्रपूरचे आहेत, जे ऐतिहासिक वास्तूंवरती काम करतात, बरोबर. हां
ते सपकाळे ठाणेदार, ते ट्रॅफिक इन्चार्ज होते चंद्रपूरला, ते होते त्यावेळी.
हां. बरं.
आमच्या हातवरी त्यांनी माती खोदायला लावली काही मूर्त्या मिळेल म्हणून, पण मूर्त्या मिळाल्या नाही, ते पदक मिळालं.
हां. अच्छा, ते जे पदक होतं ते पदक कोणाचं होतं?
ते राजा जगदेव परमार उज्जैन
उज्जैनचे जे राजा होते जगदेवजी परमार, त्यांचं ते पदक होतं. ओके, बरं.
पदक होतं, ग्यारवे शताब्दी त्या पदकावर लिहून होतं संस्कृत भाषेमध्ये.
हम्म. संस्कृत भाषेमध्ये अकरावी शताब्दी, ग्यारवी शताब्दी. अच्छा.
ते पदक मिळालं. ते पदक संस्कृत भाषेमध्ये होतं, ते ओळखायला नाही आलं. ते नागपूरला नेऊन त्यांनी चांगलं धूप पुसून चा साफ केलं आणि ते आम्हाला येऊन दाखवलं.
हम्म.
पहा म्हणे भडकेजी म्हणे ह्या पदकावर लिहून आहे म्हणे राजा जगदेव परमार उज्जैन ग्यारवे शताब्दी.
हम्म. अच्छा.
म्हणून हे माहिती झाली काय अकराव्या शतकातलं मंदिर आहे.
हां हां.
आणि पहिले ह्या गाव बसला नसं असन त्यावेळी कोणाला माहीत नाही हे कोण कोण मंदिर बांधलं कसं काय, आणि त्या पद्धतीचं मंदिर होतं पहिले त्या को कोणत्यामध्ये आहे पहा.
हां. हम्म. हो हो, ते फोटो दाखवले आहे मी. हां.
हा फोटो त्याच्यापेक्षा खराब होतं. वर तर माणूस माणूस गवत राहायचं.
बापरे.
हां, आम्ही शिवरात्रीला यायचं आणि थोडंसं साफसूफ करून वरचं गवत कापकूप करून पेटवपाटव करून आम्ही त्या पिंडले शेंदूर लावलं का पुन्हा चाललं आपल्या आपल्या कामाले.
हां. हां. अच्छा.
संध्याकाळी सहा वाजेवरी राहिलं तर राहिलं येतं, त्याच्या पलीकडं कोणी राहायचं नाही.
हां.
भूतबाधा जास्ती चाले येतं, मोठे मोठे सापच खेळे.
अच्छा. हो का?
त्यावेळी म्हणजे मंदिर खराब होतं ना, भूतबाधा जास्ती चाले आणि शंकराचं मंदिर असल्याकारणानं भूत जास्ती चाले.
हां हां हां.
आणि नक्कीच कोणाकोणाला आढळलं हां आणि त्यांना वि इभावलं, पटकन मांत्रिक भेटला तर ठीक, नाही तर तिसऱ्या दिवशी खतम होऊन जाईल.
अच्छा. हां हां. हां. अरे बापरे.
अशी परिस्थिती या मंदिराची होती.
आणखी परत.
एकोणीसशे नव्याण्णवमध्ये घुगुसला ठाणेदार होते सपकाळे, ते एकोणीसशे नव्याण्णवमध्ये इथे आले.
हां. हां.
त्यांना हे सुंदर मंदिर वाटलं आणि ते मंदिरासमोर गेले, पिंडपाशी गेले आणि नमस्कार देवाला केला का माझे तिन्ही प्रश्न सोडवशीन तर मग मी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार करीन.
हां. हां. बर.
तर देवानं तसाच माणूस पाहिला सरकारी आणि त्यांचे तिन्हीच प्रश्न सोडवले.
हां. आणि त्यांनी या गावा जीर्णोद्धाराकरिता मदत केली असेल.
मदत केली त्यांनी, ठेकेदार पकडून नरेश पुगलियाकडून हे टेके बनवले सपोर्टिंग, आणि घुगुसचे गुप्ता त्यांनी हे स्टाईल दिली खालची, आणि जे गोकार लोक होते त्यांनी वरचं
हां हां. हां हां. हां हां हां. डागडुजी केली.
डागडुगी केली, आणि व्यंकटगिरी साहेब ठेकेदार त्यांनी स्लाब टाकला वरून आणि एवढं कंपाऊंड वाढवलं, उभी टाकून कंपाऊंड पूर्ण वाढवलं आणि बिचारे ते मरूनही गेले, मरण पावले.
हां. हं. हो का?
तर मंडळी, या मंदिरासाठी एवढ्या लोकांचे हातभार लागले आहे. ठाणेदार आहे, अशोक सिंह ठाकूर आहे, आणखी महाराजांनी भरपूर लोकांचे नावं घेतले, व्यंकटगिरी साहेब आहे.
व्यंकटगिरी साहेब आहे.
तर अशा असंख्य लोकांचे हातभार जेव्हा लागतात तेव्हा जे काम उभं राहतं ते काम हजारो वर्ष टिकणारं काम असते. आणि त्या म्हणूनच मला एक रिक्वेस्ट करायची आहे तुम्हाला, तुमच्या आजूबाजूला जर असे मंदिरं असतील तर त्याचा जीर्णोद्धार करण्याचा प्रयत्न करा, गावकरी मिळून त्याला स्वच्छ करण्याचा प्रयत्न करा, चांगला ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून पर्यटनाचं एक माध्यम होईल, काही ना काही रोजगार त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. ही जे जागरूकता आहे ही पसरवण्याचं काम Bharat Ki Or चॅनल आजपर्यंत करत आलं आहे आणि यानंतर पण करत राहणं करत राहणार आहे. परत काही
इथे नवग्रह आहे,
चालू आहे ना?
ते बाहेर नवग्रह आहे, कालसर्प आहे. इथे कालसर्प पूजा होते, मंग मंगलग्रहाची पूजा होते आणि ते पावन होते.
म्हणजे एकंदरीत हे जागृत असं मंदिर आहे. त्या ठिकाणी नवग्रह दिसले मला आणि कालसर्पदोषाची जे पूजा असते ते पण या ठिकाणी होते. आणि एकंदरीत कसं संगमाचं ठिकाण असल्यामुळे या ठिकाणा खूप जास्त महत्त्व आहे, जे आपण सांस्कृतिक महत्त्व म्हणू, ऐतिहासिक महत्त्व म्हणू किंवा धार्मिक महत्त्व म्हणू, अशा ठिकाणांना सगळ्यात जास्त असते. त्यामुळेच कदाचित या मंदिराचं बांधकाम या ठिकाणी करण्यात आलं असेल. असंच कुठेही काही मंदिराचं तुम्हाला बांधकाम दिसणार नाही. प्रत्येक मंदिराच्या मागे कुठला ना कुठला इतिहास असतो, कुठलं ना कुठलं कारण असते. तर महाराज, एवढी महत्त्वाची तुम्ही मा- माहिती या मंदिराची दिली, मला खूप बरं वाटलं. इथं आल्याचं समाधान वाटलं की असे मंदिरं आजही आहे आणि याची माहिती जनसामान्यांपर्यंत पोहोचणे खूप जास्त गरजेचं असते. बरेचदा मंदिर असते पण म्हणतं की हे कोणीतरी राक्षसांनी बांधलेलं आहे, असा बरेचदा भ्रम असतो. पण
ह्या राजाने बांधलेलं एक राजाने बांधलेले एक राजुरा तहसीलमध्ये सिद्धे सिद्धेश्वर म्हणून मंदिर आहे आणि इथे ह्या दोन ठिकाणी त्यांचा इतिहास मिळाला.
सिद्धेश्वर मंदिर बरोबर आहे. हो.